नमस्कार. Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरामध्ये आपण चांगल्या चांगल्या लोकांना भेटतो. आज आपण एका अशा अभिनेत्रीला भेटणार आहोत की जी बिचारी कधी गाजावाजा करत नाही, अत्यंत इनोसंट, निरागस आणि स्वतःबद्दल फार फार म्हणजे फार कमी बोलते, अशी अबोल, पण काम दिल्यानंतर चोख बजावते. माझा अनुभव सांगतो. तर या आहेत प्रतिभा शिंपी.
नमस्कार.
मुळात प्रतिभा लक्ष्मण घावरे हे नाव, ते घावरे नाव.
धावारे.
धावरे, धावारे, प्रतिभा लक्ष्मण धावारे नाव, पण ते नंतर शिंपी झाला. आपण त्याच्याबद्दल येणार होतो. प्रतिभा, मला एक सांग की तू या इंडस्ट्रीत कशी काय आलीस? मी तर प्रवास कसा झाला? घरचे होते कोणी फिल्म मध्ये?
नाही.
नाटकामध्ये?
घरचे कोणीच नव्हते, नाटकात नव्हते ना गायन क्षेत्रात नव्हते, पण मला लहानपणापासून खूप आवड होती. म्हणजे शाळेमध्ये मी अभ्यास कमी आणि या गोष्टीत जास्त होते.
या गोष्टीत जास्त. वा वा.
म्हणजे वेगवेगळ्या
बाळाचे पाय पाळण्यात तेव्हाच कळलं.
हो, मला गाण्याची फार आवड.
अरे वा.
म्हणजे म्हणतात ना, कुठेही स्पर्धा असू दे गाण्याची, तर मी भाग घ्यायचेच आणि मला प्राईज मिळायचंच त्या स्पर्धेला.
क्या बात है.
आणि डान्स पण माझा असंच असायचं, डान्स मध्ये, गायनमध्ये.
सुंदर डान्सर
हो. आणि मी शाळा शिकत शिकतच मी स्टेज शो करत गेले.
बर, गुड गुड.
म्हणजे तुम्हाला सांगते, मी 10वीला जेव्हा होते ना, तेव्हा मला एक मोठा इव्हेंट आला होता सोनू निगमचा.
अरे वा.
त्याच्या शो मध्ये मला जायचं होतं. तर तुम्हाला सांगते, त्याच दरम्यान 10वीचं ना एक्झाम चालू होते.
अरे बाप. ओके.
आणि अक्षरशः मी बोर्डाचा एक्झाम न देता मी सावंतवाडीला त्या शोला गेले.
ती एक्झाम दिली?
हो, मी ती एक्झाम दिली आणि तुम्हाला सांगते, सोनू निगमने म्हणजे आम्ही सगळेजणच होतो स्टेजच्या तिथे. त्याने मला विचारलं की माझ्या बरोबर साथ द्यायला कोण येणार? माझा लगेच पटकन अचूक हात असा वरती गेला आणि मी जाऊन, मी 10वीत असताना सोनू निगम बरोबर स्टेजवरती जाऊन त्याचं ते गाणं आहे ना, चांद छुपा बादल में, तर ती एक लेडीजची लाईन आहे, तर ती मी गायले.
Perform केलं. चांद. ऐकव ना, ऐकायला आवडेल आता परत एकदा ऐकव.
गुपचुप सा है, गुमसुम सा है, मदहोश है, खामोश है ये समा, हाय समा कुछ और है, हा हा हा, चांद छुपा बादल में.
वा. क्या बात आहे, खूप सुंदर. आणि मग सोनू निगम?
आणि मग तुम्हाला सांगते, मग मला इतकी भीती होती ना घरी जाताना, कारण पप्पांना अजिबात हे आवडायचं नाही. पप्पा तर इतके भडकायचे मम्मीवरती, पण माझ्या मम्मीने मला पप्पा अमेरिकेच्या वेल्डिंग कंपनीमध्ये जॉबला होते.
पप्पा कुठे जॉबला होते तुझ्या त्यावेळेला?
पण त्यांना अजिबात आवडायचं नाही हे सगळं. पण माझी मम्मीचा मला पूर्ण सपोर्ट होता. माझ्या आई
मग तू ती वेळ कशी मारलीस SSC ची?
हा, तीच तुम्हाला सांगते. मला खूप भीती वाटत होती, आता मी घरी कशी जाऊ, काय सांगू हे ते. मम्मीला तर माहिती होतं मी शोला गेले, पप्पांची परमिशन न घेता.
बरोबर बरोबर
पण मी जेव्हा आले शो करून, तेव्हा लगेच दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बातम्यांमध्ये तो पूर्ण अख्खा सीन दाखवला, इव्हेंट.
बापरे.
आणि त्याच्यामध्ये मी गाताना सोनू निगम बरोबर दाखवलं. तेव्हा पप्पांचा ना राग शांत झाला.
म्हणजे कुठेतरी मोठ्या माणसाबरोबर तू दिसली.
हो, म्हणजे की हिने 10वीचे एक्झाम न देता ही, म्हणजे काय म्हणावं, इतके भडकले होते ते की बापरे.
पण सोनू निगम म्हटल्यानंतर शांत झाले.
पण नंतर जेव्हा त्यांनी टीव्हीवर, आणि त्यावेळेला इतकं क्रेज होतं, म्हणजे आतासारखे जे OTT किंवा अनेक चॅनल्स वगैरे असं काही नव्हतं.
नाही. Platform नव्हते. नव्हतं, बरोबर.
तर एक दोनच चॅनल्स असायचे आपले. आणि बातम्यांमध्ये आपली मुलगी दिसली आहे, सोनू निगम बरोबर गाताना दिसली आहे.
हो.
मग तेव्हा कुठे कुठे ना हळूहळू ना हा, परत एकदा ना मी ना आपलं शिवाजी मंदिरलाच ना 16,000त देखणी हा कार्यक्रम होता.
अरे वा. राग हळू जरा शांत. माया जाधव आणि सुरेखा पुणेकर.
माया जाधव, सुरेखा पुणेकर आणि त्यांच्याच बरोबर तोडीला तोड मी सुद्धा गाऊन नाचून करायला, लावणी परफॉर्म करायला त्यांच्या सोबत होती. तो माझा हो, तो लावणीतला माझा या रावजी.
त्यांच्यासोबत, अच्छा. कोणती लावणी होती? कोणती लावणी होती? अरे वा, त्या स्वतः
तो हो, स्वतः मी गाऊन नाचून परफॉर्म केलेला.
अरे वा,
पण तो लावणीचा फर्स्ट परफॉर्म माझा आणि तेव्हा मी ना पप्पांना बोलवलेलं, कारण पप्पांना लावणी वगैरे खूप चिडायची असेल.
नाही, आणि ते लावणीबद्दल गैरसमज होत होते की वाईट लोक असतात, वाईट चालीचे, पण तू त्यांना चांगलं दाखवलं.
हा. पण मग तेव्हा तुम्हाला सांगते, तो कार्यक्रम झाल्यानंतर ना जेव्हा माझा सत्कार झाला ना सगळ्यांसमोर, जेव्हा मला शाल, नारळ, फुलं, हो, सगळं देऊन माझा जेव्हा सत्कार झाल्याच्या नंतर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, तेव्हापासून पप्पांनी मला कधीच थांबवलं नाही.
त्यांना आणि श्रीफळ दिलं क्या बात. म्हणजे होत असं कसं आहे, तुम्ही तुमचं कॅलिबर साबित करावं लागतं. तुम्ही काय होतं माहिती, खरं आहे तुझं तुझं म्हणणं, पण पप्पा पण त्या दृष्टीने योग्य आहेत. कारण काय होतं माहितीये का, की मुलं येतात जातात, कुठे भरकटत जातात, करिअरलेस होतात, जातात करिअरसाठी, पण नंतर नंतर भरकटत जातात, ते आई बापाचं नाव खराब होतं अशामध्ये. पण तू आई बापाचं नाव वाढवलंस. एक तर सोनू निगम, नंतर दुसरं 16,000 देखणी. म्हणजे त्यावेळेला तुला कल्पना असेल की 16,000 देखणी हा पहिला घरंदाज लावण्याचा प्रोग्राम झाला. याच्या आधी बिभत्स होतं ते काय काय वेगवेगळे लोक करायचे, पण एक स्टँडर्ड फॅमिली, मी तर पूर्ण फॅमिली लहान मुलांच्याकडे घेऊन बसलेली पाहिलेली आहे. तो तो वेगळा, क्या बात आहे. मग तू नाटकात कशी काय आलीस आणि कुठचं पहिलं नाटक?
तुम्हाला सांगते, माझं नाटक होतं लावणीत भडकला अंगार.
ओके.
तर तो असा ना साताऱ्याला नाटक होतं ते.
बर.
आणि तुम्हाला सांगते, त्या नाटकाचा ना खूप मोठा एक किस्सा आहे, म्हणजे आयुष्यात मी तो कधी विसरूच शकत नाही.
My God.
जेव्हा मी रामदास काळे माझे गुरु नाटकातले, त्यांच्या थ्रू मी नाटकामध्ये प्रवेश केला.
बरोबर. बरोबर. चंद्रकांत काळे पण होते गायक म्हणून, ते तर नाही ना?
नाही, ते नाही, रामदास काळे.
बरोबर. काय, ओके.
डिरेक्टर, दिग्दर्शक.
बरं, ओके, ओके, हा.
त्यांनी बरेच ऐतिहासिक नाटकं केलेत त्यांनी.
बरोबर बरोबर, खरंय.
तर त्यांच्या थ्रू मी नाटकामध्ये आले आणि असंच ना त्यांचे गावची वगैरे नाटकं करत करत ना मी एक नाटक घेतलं साताऱ्याचं आणि ते पूर्ण म्हणजे कॉमेडी नाटक होतं. कॉमेडी पण होतं आणि नंतर सॅड पण होतं असं सगळं.
Musical होतं. म्युझिकल पण होतं.
हो. तर तुम्हाला सांगते, त्या नाटकाला ना म्हणजे माझे पप्पा आजारी होते, त्यांना कॅन्सर होता.
अरे.
तेव्हा पप्पा लास्ट स्टेजला होते.
हो my
आणि मला साताऱ्याला निघायचं होतं, तर मी दुपारी जाऊन पप्पांना हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटले बँड्राला. बँड्राला चर्च आहे ना, त्याच्या समोरच अपोजिटला कॅन्सरचं ते एक आहे.
आहे. बरोबर.
पप्पांना भेटले, त्यांना सांगितलं मी चालले साताऱ्याला नाटकासाठी, तुम्हाला काय आणू वगैरे सगळं विचारलं. ते जेवले वगैरे पण सगळं व्यवस्थित मम्मीच्या हाताने.
क्या बात.
आणि नाटकाची पूर्ण टीम आहे ना मला घ्यायला माझ्या घरी येणार होती. माझे काही मित्रमैत्रिणी माझ्यासोबतच होते. आम्ही ठरवलेलं एकत्र जेवायचं आणि मग गाडी आली की एकत्रच निघायचं म्हणून. पप्पांना आम्ही भेटलो वगैरे सगळं आणि घरी आलो आणि जेवायला बसलो सगळे पंक्तीत आणि फोन वाजला. फोन उचलल्यानंतर म्हणजे आत्ताच मी पप्पांशी बोलून आलीये, भेटलीये आणि फोन यावा काय की पप्पा गेलेत म्हणून.
ओ my God.
आणि नाटकाचं सगळी टीम माझ्या घरात आली आहे.
त्यांना कसं सांगणार?
त्यांना मी सांगूच शकत नाही आणि एका दिवसात कुठलीही कलाकार कोणच उभी राहू शकत नाही.
उभी राहू शकत नाही, डिफिकल्ट असं म्हणजे अख्ख्या टीमचं नुकसान होतं त्याच्यामुळे.
हो. मग ते प्रोड्युसर पण टेन्शन मध्ये आले, आता काय करायचं इथे. काकांना म्हटलं, काका तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी नाटक करणार, फक्त माझ्या पप्पांचं एवढं होऊ द्या. उद्याचं रात्रीचं नाटक आहे ना, तर आपण सकाळी उद्या निघू, तुम्हाला रात्रभर माझ्यासाठी थांबावं लागेल.
म्हणजे
सगळे थांबले माझ्यासाठी. पप्पाचं सगळं कार्य वगैरे सकाळी आटपून आम्ही निघालो साताऱ्याला. माझ्या डोळ्यासमोर ना अक्षरशः पप्पा होते, म्हणजे तिथे पोहोचेपर्यंत, त्या थिएटरला पोहोचेपर्यंत आणि मी मेकअपला बसले ना, मला काय झालं मला काहीच कळले ना. म्हणजे इतकी मी हे झाले ना, अरे हा चला झालं का, हे झालं का, म्हणजे तिथे जाईपर्यंत कोणाशीच बोलले नाही मी. पण एकदा का मी थिएटरला पोचले आणि मेकअपला बसले तर मी सगळं विसरून गेले. म्हणजे आत्ताच पप्पांचं कार्य करून आले, पण तरी सुद्धा माझ्या डोक्यात होतं की अरे नाही, प्रयोग चांगला झाला पाहिजे, प्रोड्युसरला कुठे नुकसान नको.
प्रयोग महत्वाचा.
आणि हा, आणि मी मग माझा कॉमेडी नाटक होतं आणि एंडला तो सिरियस एक सीन होता जो नाटक संपताना होता. तुम्हाला सांगते, नाटक इतकं छान झालं, म्हणजे इतकं खळखळून अख्खं प्रेक्षक हसत होते. आणि एंडला जेव्हा तो सीन होता ना, तो त्याच्यामध्ये होतं की माझा सासरा मरतो वगैरे हे ते.
पप्पा आठवले असतील तुला.
हा, आणि त्या क्षणी पटकन पप्पा डोळ्यासमोर आले आणि म्हणजे तिथे जो काय माझा बांध तुटला ना, तुम्हाला सांगते, तिथे मी रिअल म्हणजे अक्षरशः रिअल रडले.
ढसा ढसा रडलीस.
तेव्हा ढसाढसा मी रडल्याच्या नंतर अक्षरशः पडदा पाडावा लागला. मग नंतर सगळे मला सावरायला आले. म्हणजे तिथे मग मी नाही थांबले, कारण ना मी थांबवलेलं जे रडू होतं ना.
बरं, ते बांध फुटला त्या सीन मध्येच फुटला त्या काय?
हो. हो, आणि तो सीनच तसा होता. आणि त्या नाटकासाठी मला चांदीचा नटराज देऊन माझा खूप मोठा सत्कार केला होता त्या प्रोड्युसरांनी.
मित्र, खरंच आहे, कलाकारांची ट्रॅजेडी असते. एकदा एक या ओघाने आला किस्सा म्हणून होतो, मदनपुरींच्या वेळेला पण असाच किस्सा आला. गीत गाता चल सिनेमा होता आणि मदनपुरींना कळलं की त्यांच्या वडील वारले आणि तो सीन पडद्यावर आहे. त्यांनी परफॉर्म केला, तुफान कॉमेडी नेमका सीन वाटायला आला आणि मेकअप उतरल्यावर जाऊन एका ठिकाणी रडत बसले ढसा ढसा. तेव्हा सगळी टीम आली, रडतात का? तेव्हा त्यांना कळलं, त्यांनी सांगितलं माझे वडील वारले. तेव्हा ते शॉक झाले सगळे. पण हे कलाकाराचं लाईफ असं असतं की तेवढं तू खूप डेडिकेशन आहे तुझं. मग सिनेमाकडे कशी वळलीस? सिनेमा वगैरे काय केलं?
हा, तर नाटकात काम
कमर्शियल कुठचं नाटक केलं तू ते?
माझं बाबूराव मस्तानी.
अच्छा, ओके ओके ते होतं.
बाबूराव मस्तानी केली, परत त्याच्या आधी दिलरुबा पण केलं.
दिलरुबा पण एक केलं ना तू? आपण जे शूट केलं नाटक, मी स्वतः शूट केलं ते.
येस.
खूप गोड आहे ते.
हो, दिलरुबा केलं. आणि अशी बरीच नाटकं होती. दिगंबर नाईक बरोबर दिसत असं नसतं.
आता एक चांगलं नाटक होतं.
हो.
ते हॅमर व्हायला पाहिजे.
हो. त्यातही केलं. आणि मग नाटकं करत करत तुम्हाला सांगते, 2008 मध्ये माझं लग्न झालं.
बरं. आता मी हा ते मला तिथून ते प्रतिभा शिंपी कशी झाले ते ऐकायला आवडेल तुम्हाला. सांग तिला. आणि ते नाव मोठं आहे, मी आता आता अनाऊन्स नाही करत, तिलाच बोलू दे, पण त्याच्यानंतर मी सांगतो काय ते.
जसे मी तुम्हाला सांगितलं, मी लावणीचे जेव्हा प्रयोग सुरू केले करायला, तेव्हाच एक प्रचंड भन्नाट गाजत असणार लावणी महोत्सव नटखट सुंदरा ह्याचे प्रोड्युसर प्रदीप शिंपी.
शिंपी. मोठं नाव आहे प्रदीप शिंपी. ती डान्सर ही आहे, पण ते हिच्या तालावर कसे नाचले, का नाचले ते आपण ऐकायला आवडेल, सांग आम्हाला.
तर त्यांनी मला विचारलं की आमच्या नाही, त्यांची आणि माझी भेट ना विष्णुदास भावेला झाली.
वाशीच्या.
वाशीच्या. माझा कार्यक्रम संपून मी येत होते आणि ते तिथून येत होते, तेव्हा त्यांनी मला थांबवलं. एक म्हणते, प्रतिभा, तुम्ही बोलले हो. तर त्यांच्याबरोबर जे कोणी होतं ना, ते माझ्याही ओळखीचं होतं. तर त्यांनी विश्वराज म्हणून, हा. तर त्यांनी त्यांची आणि माझी भेट घालून दिली. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की हा, तुम्ही ते गाऊन नसून करता ना, सेम सुरेखा पुणेकर सारखं करता. मी बोलले हो, ती माझी, म्हणजे तिला मी माझी गुरुच मानले आहे. तिचं बघूनच मी शिकले आणि तसंच करते. तर त्यांनी मला ऑफर दिली की आमच्या नटखट सुंदरामध्ये तुम्ही काम कराल का? तर मग मी म्हटलं हो करेन, मी तर काम सगळीकडे करते आणि मला आवडेल करायला.
एक मोठं बॅनर होतं.
हो, मोठं बॅनर होतं आणि किती दिग्गज कलाकार होते.
मोठं मोठं.
संजीवनी मुळे नगरकर, परत प्रियंका शेट्टी पण होती.
प्रियंका शेट्टी पण हो,
वर्षा संगमनेरकर, बरेच जण होते.
सगळे टॉप स्टार होते त्यावेळेला, लावणीतल्या टॉप स्टार होता. तो एक संच होता मोठा, त्यात ही महत्वाची.
हो, सगळ्या, सगळ्या. हो. आणि तुम्हाला सांगते, त्यांचा मुंबईचे एक दोन प्रयोग केले आणि लागला 10 दिवसाचा मोठा दौरा.
हो, हो. कुठे होता तो पूर्ण?
तो सगळा कोल्हापूर, सोलापूर, सातारा, म्हणजे सगळीकडे त्यांनी प्रयोग लावलेले आणि तेव्हा ते त्यांचे प्रयोग हाऊसफुल जायचे हा.
पश्चिम महाराष्ट्र. शहनशाह ऑर्केस्ट्रा होता, तुम्हाला सांगतो आता, शहनशाह ऑर्केस्ट्राचे मालक जे दुबई स्थित बिझनेस आहे त्यांचा वगैरे मोठे असे प्रदीप शिंपी. पुढे सांग.
आणि त्यांनी लावणीचा हा मोठा बॅनर
मोठा मोठा बॅनर.
तर मग 10 दिवसाच्या दौऱ्यामध्ये ना समोरासमोर भेटणं, बोलणं किंवा माझा सहवास वाढला.
सहवास वाढला.
त्यांना माझा तुम्हाला सांगते ते ना माझा स्वभाव पण त्यांना आवडला आणि ना ते तिकीट काउंटरवरती बसायचे.
स्वभाव.
पण जेव्हा त्यांना ते लिस्ट बघून जायचे आणि जेव्हा माझा परफॉर्म येईल ना, <laughs> तेव्हा ते येऊन हजर राहायचे.
हजर थिएटरमध्ये.
म्हणजे बघायचे ते माझा परफॉर्म. एवढे सगळेजण होते, पण ते त्यांनी मी बघितलं नाही त्यांना कधी असं कोणाचं टक लावून बघताना.
नाही, बरोबर.
पण मी ऑब्झर्व केलं की माझ्या परफॉर्मला ते तिकीट काउंटरवरून उठून यायचे. हा, आणि माझा परफॉर्म बघायचे. आणि मग असं करत करत मग आमचं बोलणं चालणं वाढलं.
आख मटक्का वाढला.
हा. नाही, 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 तुम्हाला सांगते, म्हणजे असं काहीच, म्हणजे बोलतात ना प्रेम प्रकरण वगैरे, असं काहीच झालं नाही.
पुढे पुढे वाढले. पुढे सांग. नाही, काय नाही, असं easy, easy.
तुम्हाला सांगते, ह्या 10 दिवसात त्यांनी मला पारखून घेतलं आणि त्यांनी डायरेक्ट मला लग्नाची मागणी घातली.
क्या बात. तुझी रिएक्शन काय होती त्यावेळेला? अचानक एक मोठा प्रोड्युसर असं सांगतोय म्हटलं तुला काय
हा, म्हणजे ना तुम्हाला सांगते, जेव्हा आणि ना दिवाळीचाच काहीतरी तो मला वाटतं नोव्हेंबर वगैरे असेल पिरियड होता तो.
दिवाळीचा पिरियड असेल.
हा, लक्ष्मी पूजनच्या दिवशी होतं.
क्या बात.
आणि त्यांनी ना मला सांगितलं की मला तुझ्याशी बोलायचंय, आपण जेवायला जाऊया का बाहेर? विष्णुदास भावेलाच कार्यक्रम होता तो.
बरं बरं
तर मी म्हणाले की ऍक्च्युली मम्मी तर माझ्यासोबतच असायची प्रत्येक प्रयोगाला, कुठेही, पण पप्पा गेल्यामुळे जबाबदारी, हो.
जबाबदारी वाढली.
आणि लहान माझे भावंड सगळी लहान होती.
किती भावंड तुला?
आम्ही सहा जण. मुलींमध्ये मग एक मोठा भाऊ, नंतर मी, बाकी सगळे लहान.
मग तुम्ही जेवायला गेलो?
हा, तर तुम्हाला सांगते, माझी मम्मी खूप स्ट्रिक्ट होती. तिला म्हणजे मी सांगितलं सुद्धा नाही असं, पण मी म्हटलं ठीक आहे. आम्ही जेवायला गेलो आणि मग जेवता जेवता त्यांनी मला लग्नाचं विचारलं.
आईच्या देखत?
नाही, मी एकटीच होती, आई नव्हती त्या दिवशी. म्हणजे पप्पा असं असं झाल्यामुळे हा, आई नव्हती, मी एकटीच होते.
चांगली वेळ साधली त्यांनी.
आणि जेवायला आम्ही बसलो आणि मग तुझ्या घरात कोण, काय, कसं काय, हे ते वगैरे. मग मग त्यांनी पण सांगितलं, नाही माझं असं तसं, म्हणजे गेलेल्या आयुष्याच्या ज्या काही गोष्टी. आणि मग मला म्हणाले की मला तुझ्याशी लग्न करायचंय, करशील का?
शॉक, बॉम्बच टाकला.
हो. मी म्हंटल पटकन बोलले, नाही, मी नाही ठरवत हे सगळं, माझ्या आईच ठरवेल ती. तर ते म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्या आईला येऊन भेटतो.
क्या बात.
म्हणजे असं सहज ते बोलून गेले. मी मनातल्या मनात म्हणाले, हे सगळं
ठीक एवढ्या पुरतं impression आहे, तात्पुरतं. कारण तो अनुभव घेतलाय.
ऍक्च्युली मी म्हंटल हे असंच असेल, जाऊ दे. मी काय दुर्लक्ष केलं त्या गोष्टींकडे, मी काय जास्त लक्ष नाही दिलं. नंतर मग त्यांचे शो तर लागलेच होते. मग शो मध्ये काय झालं, तू बोललीस आईशी? एका शो मध्ये विचार बोलले, हा, नाही नाही नाही, बोलले नाही अजून. मग दुसरा शो गेला, तिसरा शो गेला. मग नंतर त्यांनी सांगितलं की मला तुझ्या घरी यायचंय मागणी घालायला. तर मी म्हणणार काय हे उगाच बोलतात.
पाठीत पडले अशा
हा, नाही, म्हणजे मला असं वाटलं की असंच असेल काहीतरी इम्प्रेस करण्यासाठी किंवा काय हे ते.
impress करण्यासाठी.
एवढ्या जणी पडल्यात त्यांचं, हो, इतक्या छान छान त्यांच्या, इतक्या छान छान मॉडेल्स त्यांच्या मैत्रिणी सर्कलमध्ये वगैरे.
सर्कलमध्ये, हो ना.
मग मी म्हणाले की हा ठीक आहे, घ्या ऍड्रेस घ्या. मी ऍड्रेस दिला त्यांना.
खरा <laughs> कधी कधी चुकीचं देतात म्हणजे गंमत आहे.
खरा खरा दिला address. नाही.
पण हिने खरा दिला, हिची मुळात ती खरी आहे.
हो. मी ऍड्रेस दिला. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही या. माझी आजी पण गावावरून आली होती तेव्हा. म्हणजे ठीक आहे, तुम्ही या, या 4 वाजता या तुम्ही घरी होते. आणि सकाळी त्यांचा फोन आला दुसऱ्या दिवशी, मी आज येतोय. तर मला धडधड सुरू झाली, कारण मी ह्याविषयी कोणाशीच नाही बोलली.
अरे बाप. आईशी तर नाहीच नाही.
आईशी तर नाहीच.
अरे.
माझा मोठा भाऊ आहे ना, आम्ही दोघं क्लोज.
एकमेकाच्या शेअर करतात
हा, मला खूप टेन्शन वाढलं माझं. मी दादाला सांगितलं, दादा हे बघ असं असं आहे आणि आता ते येणार आहे. तो बोलतो, काय बोलतेस तू? म्हणजे हा शपथ, आता मी काय करू, आता तू मम्मीला सांग म्हणून जे काय ते.
आणि मग अशा प्रकारे मग ते डायरेक्ट आले, म्हणजे नुसतं आले नाही ते, डायरेक्ट ते अंगठी,
गिफ्टच घेऊन, म्हणजे तयारीने आले, पूर्ण तयारीने आले सगळे, हे घ्या आणि काय ते ठरवा बस.
<laughs> पेढ्यांचा बॉक्स वगैरे.
म्हणजे ते गृहीत धरलं की हिच्यावर लग्न करायचं म्हणजे करायचंच.
आणि मग ते आल्याच्या नंतर मग ते झालं सगळं बघाबघी आणि आईची रिएक्शन होती नाही, कारण ते माझ्यापेक्षा मोठे आहेत.
आईची रिएक्शन?
माझं वय लहान आहे त्यांचं, ते थोडे मोठे आहेत माझ्यापेक्षा.
बरोबर हो.
तर मग त्यामुळे नाही ताई, तू, मी म्हणाले, बघ मम्मा, आम्ही एकाच क्षेत्रात आहोत आणि आम्ही एकमेकांना सपोर्ट करू आणि काम करू. आणि मला तर वाटतं की योग्य आहे म्हणून, कारण मी ह्याच्या आधी मी म्हणजे कुठल्याच गोष्टी आईला डावलून केल्या नव्हत्या.
योग्य आहे. नाही,
आईला मी म्हटलं, बघ, मी तुला सांगितलं, फक्त तुझ्यावरती आहे, तुझा होकार असेल तर मी करेन, नाही तर असं सगळं.
तू ठरव, हो म्हणाले, हा, बरोबर.
आणि मग मी एकदा त्यांना, मग मम्मी बोलल्याच्या नंतर मला टेन्शन आल्यावरती मी एकदा त्यांना विचारलं की नेमकं काय, म्हणजे तुम्ही लग्न केल्यानंतर
मी काय, माझं स्थान काय?
हा.
थोडक्यात.
म्हणजे मी त्यांना सांगितलं की मी काम आहे ना, हे मी लहानपणापासून करते.
पुढे करायचंच आहे मला हे तुझं.
तर हा, तर असं होणार नाही ना की काम सोडा, आता तुला काय गरज आहे किंवा एवढं सगळं आहे. आणि हे झालं सुद्धा नंतर. पण मग मी ते विचारलं तर त्यांनी नाही नाही तू काम कर म्हणून त्यांनी मुभा दिली. त्यानंतर त्यांनी एक वाक्य असं म्हटलं की नाही, आता परी जरी आली ना कोणी तरी मी तिच्याकडे बघणार नाही.
<laughs>
<laughs> मग एवढी
ही परी आसमानीची त्याच्या भाषेत बिचारे.
मग एवढी हमी दिल्यानंतर मग झालं सगळं तयार आणि मग झालं आमचं दोन हजार आठ मध्ये आमचं लग्न झालं.
आता राजा राणीचा गोड संसार सध्या सुरू आहे.
2009 मध्ये मला माझा मुलगा पुष्कर झाला.
अरे वा. आता किती वर्ष?
आता तो 10वीला आहे, 15 वर्षाचा आहे.
Good, good. नाही, आणि कसं आहे की बघा काय, स्ट्रगल तिचा खूप मोठा आहे आणि तिला तिच्या स्ट्रगलला स्वामींनी चांगलंच उत्तर दिलं आणि आज ती बऱ्यापैकी कॅरी करते. आणि मुळात तुम्हाला सांगतो, हिच्याबद्दल माहित नाही, ती बोलणार पण नाही कधी, कारण ती फार मितभाषी आहे. ही बोलवलं ना, एखाद्या माणसावर विश्वास टाकला की ती पटकन येणार. आज मी नुसतं एका शब्दावर बोलवलं, ती बिचारी आली. तिला माहिती, माणसं ओळखते ती. एक दुसरी गोष्ट, ती बाकीच्या काही गोष्टी डोक्यात ठेवत नाही, मी मी स्टार आहे किंवा हे आहे, काही कधीही नाही तिने. आमच्या आता प्रोजेक्टमध्ये ती असेलच पुढे, मध्ये एक आम्ही केलं होतं प्रोजेक्ट, तर खूप म्हणजे कोऑपरेटिव्ह आहे. एखाद्या हिरोईन सारखे नखरे नाहीत, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, कधीही केलेलं नाही. आणि त्यामुळे ती प्रत्येक ज्या प्रोडक्शन मध्ये जाईल त्याला हवी हवीशी वाटेल. सध्या तुझा आता नवीन प्रोजेक्ट काय सुरू आहे, अंदाज म्हणजे?
आता माझा तुम्हाला सांगते, 3 मेला लोरी नावाचा हिंदी मूवी रिलीज झाला.
ओके, कोण होते त्यामध्ये?
त्यामध्ये सगळे साऊथचे होते कलाकार.
डिरेक्टर कोण होते?
डिरेक्टर राजू रेवणकर होते.
अच्छा अच्छा
आणि प्रोड्युसर अविनाश कवठणकर होते.
बरं, गुड.
तर तो रिलीज झाला आणि त्यानंतर आता डिलिव्हरी बॉईज होता.
हा, आता जस्ट.
हो. हो, तोही रिलीज झाला. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते, आता माझा अघटित नावाची एक वेब सिरीज रिलीज.
तेच त्याच्यावरच येणार.
हो.
तो प्रकार काय आहे अघटित मध्ये?
अघटित, हो, एकदम थ्रिलर आहे, हॉरर आहे आणि तुम्हाला सांगते.
थ्रिलर, सस्पेन्स? तू घाबरत नाहीस ना, का तू घाबरतेस त्याच्यात?
<laughs> नाही नाही नाही, मी घाबरते, मी नाही घाबरवत.
हा, ते म्हणजे तसा रोल आहे, मी असा आम्हाला.
हा हा खूप सुंदर विषय आहे तो. तो तुम्ही जेव्हा येईल तेव्हाच बघा तो.
डिरेक्टर कोण आहेत त्याचे?
राजू सावंत आहेत डिरेक्टर. जी रात्रीचे खेळ चालायचे.
माझे मित्रच आहेत. त्यांनी केलं. Good good. नाही, खूप अभ्यासू आहे राजू. राजू बद्दल माहिती आहे मला. आता सध्या पण त्या सिरियल चालू आहे. खूप चांगली गोष्ट आहे. आणि मुळात तू हे जे काही करतेस ना, त्याची ज्या कामात वैविध्य आहे, रिपिटेशन नाही पहिली गोष्ट, आणि ती चुझी आहे, चांगलं काम करते आणि तिला एखादा ग्रुप चांगला आवडला की ती बिचारी जॉईन होते. हे तिचा अनुभव आहे. चला, हरकत नाही, तू खूप चांगलं. तू आता समजा तुझ्या हातात अनुभव तू घेतला, नवीन येणाऱ्या मुलींना तू काय सांगशील की तू पाहतेस कशा झकपक येतात, काय करतात, चुकीच्या मार्गावर जातात, तर अशा मुलींना तू काय संदेश देशील?
अशा मुलीला मी संदेश देईल की
म्हणजे इंडस्ट्रीत येणाऱ्या मुलींना काय सांगशील की जी नवीन आहे, ती येते, तिला काय सांगायला पाहिजे, तुमच्या काळजी घे किंवा कुठे काय कर, ते काय सांगशील?
तुम्हाला सांगू, हल्ली ना मुलींना काय वाटतं माहितीये, आपण अंग प्रदर्शन केलं ना, छोटे छोटे कपडे घातले, हा हा ही ही हु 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 केलं की आपल्याला काम मिळतं.
म्हणजे अंग दाखवल्यावर काम मिळतं, अभिनय दाखवून काय भागत नाही त्यांचं असं आहे. म्हणजे नसावं लागतो मुळात. अभिनय नसेल तर त्या अंग प्रदर्शनावर येतं, असे भरपूर किस्से आहेत. तर तू काय अजून स्पेशली काय सांगतो?
तर मी सांगेन की असं मुलींनी करू नये. मुलींनी आपल्या कामाने, आपल्या कष्टाने कामं मिळवावीत. हेच मला त्यांना विनंती आहे मुलींना.
बरोबर टॅलेंटच.
टॅलेंट, हा. तुम्ही जसं छोटे कपडे घालून येणार मीटिंग्सला म्हणा किंवा काय हे इम्प्रेशन पाडण्यासाठी किंवा काय हे ते ते फक्त तेवढ्या पुरतं असतं.
Impression असतं ते. क्षणिक आहे थोडक्यात.
क्षणिक आहे. त्यासाठी तुमचं करिअर खराब होतं. तर तुम्हालाच ठरवायचंय की तुमचं करिअर थोडक्यासाठी तुम्हाला करायचंय की पुढे आयुष्यभर ते लॉंग लाईफ करिअर करायचं.
life जायचं. लंबे रेस की घोडी होना है तो अभिनय महत्वाचा आहे. ह्या गोष्टी क्षणिक असतात. जसं आता विषय झाला, मुली भरपूर आहे, मग माझ्याकडे पण येणाऱ्या मुली असतात, मला विषय सांगेल. आता विषय निघतोय, निघाला म्हणून होतो.
की माझ्याकडे मुली येतात तर मी माझा पहिलं पण आपने क्या किया? सर, मेरी वो दो सीरियल चालू है, ये है, रिलीज होने वाली फिल्म, अभी ऐसे रिलीज होने वाली, सब होने वाली, मग तू काय करतेस? म्हणजे हे जे इम्प्रेशन ते नाही चालत. तुम्ही काम दिसलं पाहिजे पडद्यावर. आणि जसं आता हिने, जसं मुमताजचं उदाहरण तुम्हाला मुद्दाम देतो लेडीज म्हणून, मुमताज ज्युनियर आर्टिस्ट करत आली दादा आपल्या यांच्या दारासिंगच्या सिनेमात दासी बिसी असायची, नंतर दारासिंगची हिरोईन झाली. पुढे पुढे असा किस्सा झाला, मुद्दाम सांगतो तुम्हाला. शशी कपूर जेव्हा त्यांच्यावर सिनेमा कास्ट करायचं झालं प्रतिभा, तेव्हा त्यांनी काय केलं, शशी कपूर बोले, ये तो ज्युनियर आर्टिस्ट है, उसके साथ कोण हिरोईन करेगा? तर तेव्हा त्याने रिजेक्ट केलं तिच्याबरोबर सिनेमा. पण राजेश खन्नाला कळलं, राजेश खन्नाने केलं, ती जोडी झाली. नंतर काळ असा आला की शशी कपूर तडपायला लागले ना, याच्यावर एक तरी सिनेमा करूया, आणि मग पुढे करत गेले. म्हणजे अशाही गोष्टी, म्हणजे मुमताचं उदाहरण का सांगते की तिने भाग पाडलं तुम्हाला, मला घ्या, मी काय करतो, तिने प्रूव्ह केलं स्वतःला. ते प्रूव्ह का कपडे तुमचे आता आहेत, उद्या नसतील, त्याने काही नसतं. अभिनय हा कायम राहतो. मला वाटतं प्रतिभा, खूप चांगल्या गोष्टी तू शेअर केल्यास. माझ्याकडून, आमच्या या Baba Talkiesच्या टीमकडून आणि विशेषतः नितेश पवार यांच्याकडून तुला हार्दिक शुभेच्छा. आमच्या प्रोजेक्टमध्ये येऊ घातल्यावर खरंच तुझा आम्ही विचार करू, मी तरी करेन. आणि नितेशजी आहेत, आमच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत. चांगलं काम करू, उद्या आणखी चांगल्या परफॉर्ममध्ये तू दिसावीस.
Yes.
धन्यवाद.
धन्यवाद.